नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र करायला विसरू नका तर बघूया जोधपूर येथे शिक्षा भोगत असलेले आसाराम बापू यांच्यावर जोधपूर येथील उच्च न्यायालयाच्या आदेशाने खालापूर तालुक्यातील माधवबाग येथे आसाराम बापू यांचा उपचार करण्यात येत आहे सात दिवसासाठी आसाराम बापू यांचे उपचार करण्यात येणार आहे आसाराम बापू यांच्यावर माधवबाग येथे आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करण्यात येणार असल्याची माहिती माधवबाग येथील डॉक्टर राहुल जाधव यांनी दिली माधवबाग परिसरात पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र रायगड जोधपूर हायकोर्टाचे निर्देश आहेत की बापू यांना इथे मिळालेली आहे जोधपूर हायकोर्टाचे आम्हाला पेपर्स मिळाले बाधोबाग हॉस्पिटलसाठी त्यांना ते जे पेशंट आहे त्यांना इथे ॲडमिट करून सात दिवसाची हृदयरोगा ट्रीटमेंट करावी माधोबाग हॉस्पिटल हे खोपोलीचं जे आहे हृदयरोग आणि डायबेटीज ट्रीटमेंट करणारं महाराष्ट्रातलं एन बी एच एक क्वालिटी स्टँडर्ड मेंटेन करणारं हॉस्पिटल आहे त्याच्या बेसिसवर आणि आमची जे आत्तापर्यंत दीड ते दोन लाख पेशंट आम्ही ट्रीट केलेली आहे त्याच्या आधारे बापूरचे काही जे भक्त होते त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली त्याच्या आधारे जोधपूर न्यायालयानं त्यांना परवानगी दिली त्या पहिल्यांदा आम्हाला कोर्टाची ऑर्डर आली त्यानुसार त्यांची ट्रीटमेंट करायची परवानगी मिळाली पहिल्या दिवशी सहा मिनटं त्यांना चालायची टेस्ट होती त्याच्यामध्ये दिवशी एक मिटरपर्यंत वगैरे फक्त चालू शकते साडेचार मिनटं हे कंटिन्युअसली चालू शकतो आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म ट्रीटमेंट आहे योगा आहे फिजिओथेरपी आहे असं कॉम्बिनेशन आहे त्याचबरोबर ॲलोपॅथिक अनेक त्याचं त्याच्या आधारे आपण ट्रीटमेंट लाल त्या दिवसामध्ये त्यांचं जे पहिल्या दिवसात थेट व्यक्ती सहा साडेचार मिनटांचं ते आता सहा मिनटापर्यंत आलेलं आहे पहिल्यापेक्षा त्यांच्या थेटमध्ये सुधारलं नाही उपचारामध्ये आयुर्वेदिक आमचं जे प्रोटोकॉल आहे मागोमाग आयुर्वेदिक योगावर ते आपण त्यांना दम लागणे छातीत जोडणे जिथे शुगर जास्त आहे त्याच्यासाठी आपण रिसर्च बेस्ड संशोधन करून आपण ते स्नेहर असते ट्रीटमेंट आहे त्यामध्ये काम